लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त जीएम संस्थेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जयघोष करत अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, निवृत्त पोलीस नाईक भाऊसाहेब शिंदे, उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे, शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, आप्पासाहेब गायकवाड, पंकज ढसाळ, आयाज दीना, पप्पू जाधव, गौरव पात्रे, पप्पू लोंढे, संतोष कदम, रवी कांबळे, अभि क्षीरसागर, डॅनी रामगल, निहाल क्षीरसागर, बाबा कोणे, सनी दणाणे, अभिनंदन गायकवाड आदींची उपस्थिती होती.